बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 32वे. निद्रिस्त नगरीत पुराचं पाणी शिरावं तशी विराट कुरुसेना यमुना नदी ओलांडून उत्तर बाजूनं मत्स्य देशात शिरली. रणभेरींच्या कर्णकर्कश आवाजांनी, सैनिकांच्या जय जयकारांनी आणि रथचक्रांच्या गडगडाटांनी आसमंत कोंदाटून गेला. कुरुसेना एखाद्या झंझावातासारखी निर्वेदपणे पुढे सरकू लागली. सेनापती किचकाशिवाय असहाय्य झाला राजा विराट बंधू आणि पुत्रांसह सुशर्म्याला तोंड देण्यासाठी गेला असणार, तेव्हा त्याचं गोधन आयतच हाती सापडणार होतं. पाहता पाहता विराटाचे गवळीवाडे दृष्टीपथात आले. गोधन हरण करण्यासाठी एक एवढं प्रचंड सैन्य आलेलं पाहताच गायींचं रक्षण करणारे अविपालक आणि त्यांचं रक्षण करण्यासाठी दिलेले सैनिक भयभीत झाले. अविपाल राजाला संदेश देण्यासाठी विराट नगरीकडे धावत सुटले. हंबरणाऱ्या गायींची खिल्लार वासरासह वाट फुटेल तिकडे पळू लागली. तशात रानकुत्र्यांचे कळप इकडून तिकडे धावताना दिसू लागले. उंच आकाशात रणगिधाड तरंगू लागली. त्यांच्या कृष्ण छाया जमिनीवर इकडे तिकडे धावू लागल्या. ते पाहून सेनापती आचार्य द्रोण म्हणाले, युवराज दुर्योधन, रानकुत्र्यांचे हे कळप, मस्तकावर घिरट्या घालणारी ही रणगिधाडं, ही सारी लक्षणं मला काही ठीक दिसत नाहीत. पाहिलंच युवराज, एकदम संतापून कर्ण म्हणाला, ऐनवेळी अवसानघात कसा करावा हे कोणी या आचार्यांकडून शिकावं. त्यांना वाईट तेवढं बरोबर दिसतं. रणांगणावर रक्ता मांसाची मेजवानी मिळणार आहे हे रानकुत्र्यांना आणि रणगिधाडांना सांगायला जावं लागत नाही. आज रणांगणावर आमची नव्हे तर मत्स्यांची प्रेतं पडणार आहेत, हे आचार्यांना कोणीतरी समजावून सांगा.
एवढं बोलून सारथ्य करणाऱ्या संग्रामजिताला कर्णानं रथ पुढे घ्यायला सांगितला. गायींची खिल्लारं वळवताना जो कोणी आडवा येईल त्याला जागीच ठार करून कर्ण आपला कार्यभाग उरकणार होता. दूर क्षितिजावर धुळीचे लोट दिसू लागले. निश्चितच विराट नगरीकडून प्रचंड सैन्य येत असावं. त्या सेनेच्या अग्रभागी असलेला एक रथ वायुवेगानं पुढे येत होता. त्यावरील योद्ध्याला शत्रूला आव्हान देण्याची फारच घाई झालेली दिसत होती. परंतु हे काय? रथनिडावर कोणी स्त्री बसले आहे की काय? की रथाचं सारथ्य कोणी स्त्री करते आहे? सर्व कुरुसैन्य आश्चर्य मिश्रित कौतुकानं तो चमत्कार पाहू लागलं. अचानक हातातले वेग खेचून त्या स्त्रीनं अश्व आवरले. वायुवेगानं धावणारा तो रथ जागीच उभा राहिला. हातातले वेग रथनिडाला अडकवून ठेवून आणि वाऱ्यावर उडणारं खांद्यावर वस्त्र कटीला खोचून सारथ्य कर्म करणारा त्या स्त्रीने एखाद्या पुरुषाप्रमाणे दानकन खाली उडी घेतली. निश्चितच तो कोणी पुरुषच असावा. परंतु त्यानं हे असं स्त्रीचं सोंग का घेतलं आहे? की तो कोणी नपुंसक आहे? नपुंसक असेल तर त्याचं या रणभूमीवर काय प्रयोजन? आणि त्या रथावरचा योद्धा कोठं आहे? तो तर सारथ्याच्याही आधी खाली उतरून पुढे पळत सुटला आहे. रणभूमीवर हा काय प्रकार चालला आहे तेच समजेनासं झालं. पुढे पळणारा योद्धा आणि त्याच्या मागे लांब सडक वेणी सुटून ज्याचे विखुरलेले केस वाऱ्यावर उडत आहेत अशा अवस्थेत पळत सुटला तो स्त्री वेशधारी सारथी. हे चित्रच मोठं हास्यास्पद दिसू लागलं. त्याचं चालणं, त्याची शरीरयष्टी थेट अर्जुनासारखीच आहे. निश्चितच तो अर्जुनच आहे. आचार्य द्रोण आपल्या रथावरून ओरडले. तुम्हाला हे स्वप्न कधी पडलं आचार्य? मागे वळून कर्णानं आचार्यांना प्रश्न केला. तुमचं हे स्वप्न खरं झालं तरी तो एकटा काय करू शकणार आहे? दक्षिणेकडून सुशर्म्यानं आक्रमण केलं आहे हे माहीत आहे ना? कनिष्ठ राजपुत्र उत्तर याला नगरीच्या संरक्षणासाठी मागे ठेवून विराट त्याच्याशी लढायला गेला आहे. आम्हाला जिकडे तिकडे अर्जुनच दिसतो. तो अर्जुनासारखा दिसत असला तरी अर्जुन नाही. बहुधा तो राजस्त्रियांच्या महालातील कोणी नपुंसक दास असावा. तरुण राजपुत्र उत्तर त्याला आपलं सारथ्य करण्यासाठी घेऊन आलेला दिसतो. परंतु कर्णाचा तो तर्क द्रोणाचार्यांना मान्य झाला नाही. ते अजूनही तो स्त्रीवेश धारण केलेला सारथी ज्या दिशेला पळत गेला होता त्या दिशेला पाहत तसेच थांबले होते. तेवढ्यात रानरेड्यांच्या आतड्यापासून तयार केलेल्या प्रत्यंचेचा घनगंभीर टणत्कार कानावर आला आणि त्यांची खात्रीच पटली.
दुर्योधनाकडे वळून ते म्हणाले, सैन्य सज्ज कर युवराज, अर्जुन येतो आहे. माझ्या पायाजवळ येऊन पडलेला हा बाण पहा. हे कौशल्य फक्त अर्जुनालाच अवगत आहे. हा पहा, एक बाण माझ्या कानाजवळून गेला. हाही बाण त्याचाच. अर्जुन मला अभिवादन करतो आहे. त्याला तोंड देईल असा एकही वीर मला आपल्या सेनेत दिसत नाही. आपल्या सेनापतीलाच अर्जुनाचं एवढं हिव भरावं ही गोष्ट युवराज दुर्योधनाला मुळीच आवडलेली नाही. कर्णाकडे वळून तो म्हणाला, तो अर्जुन असेल तर चांगलंच आहे. अज्ञातवासाचा काळ अजून संपलेला नाही. अर्जुन त्याआधी प्रकट झाला असेल तर त्यांना पुन्हा 12 वर्षाचा वनवास स्वीकारावा लागेल. आचार्यांना अर्जुनाच्या भीतीनं घेरलं आहे. ते काही करतील ही अपेक्षा बाळगण्यात अर्थ नाही. तू आधी त्यांना सेनापतीवरून दूर कर. कर्ण म्हणाला, अर्जुनाची स्तुती करून आमच्या सैन्याला भीती घालण्यापलीकडे त्यांना दुसरं येतच काय? तो अर्जुन असला तरी भ्यायचं कारण नाही. त्याला तोंड द्यायला मी एकटा समर्थ आहे. मी इकडे त्याला युद्धात गुंतवून ठेवतो. तोवर त्यांनी गायी वळवून हस्तिनापुराकडे निघावं. त्यांच्या हातून एवढं झालं तरी खूप आहे. अरे, या भिक्षुकांची अक्कल ती किती? यांनी पुराण चर्चेचे आखाडे रंगवावेत, नाहीतर खाद्यपदार्थांची चिकित्सा करावी. जेवणात कुठं हिंग मीठ कमी जास्त असेल तर ते पाहावं. युद्ध म्हटलं की यांना धडकी भरलीच. म्हणून युद्धप्रसंगी या ब्राह्मणांना मुळीच विचारू नये. त्यांना बाजूला सारूनच आपली धोरणं ठरवावीत. वृथा वल्गना करू नको सुतपुत्रा, कृपाचार्य खेकसले. सर्वांनी मिळून हल्ला केला तरच अर्जुनाला तोंड देणं शक्य आहे. शत्रूची स्तुती स्तोत्र थांबवली तर सगळं शक्य आहे. तुम्हाला खरंच त्याची भीती वाटते की प्रेमापोटी तुम्ही त्याची स्तुती करता हेच समजत नाही. ठीक आहे, ज्यांना युद्धाची भीती वाटत असेल त्यांनी मुळीच लढू नये. खाल्ल्या अन्नाचं ऋण जाणणारा, मित्रावर प्रेम करणारा आणि शत्रूचा तेवढाच तिरस्कार करणारा दुर्योधनाचा मित्र कर्ण इथं पाय रोवून उभा आहे. तोवर आतून शत्रूला सामील असलेल्या वेदपाठकांची इथं गरज नाही. जीभ आवर सुतपुत्रा, अश्वत्थामा गरजला. गायी अजून मत्स्य देशाच्या सीमेबाहेर गेलेल्या नाहीत. युद्ध अजून पुढेच आहे आणि तू मात्र भलतंच तोंड सोडत आहेस. आम्ही ब्राह्मण आहोत. वेदपठन हे आम्हा ब्राह्मणांचं विहित कर्म आहे. एखाद्याला कपट द्यूतात हरवून त्याचं राज्य हिरावून घ्यावं असं वेदात कुठंही लिहिलेलं नाही. हेच का क्षत्रियांचं कर्म आहे? एवढ्या या बढाया मारायला तू पांडवांना कोणत्या युद्धात पराभूत केला आहेस ते तरी सांग एकदा.
अरे, ज्यांनी स्वपराक्रमाच्या बळावर पृथ्वीची राज्य जिंकलेली आहेत ते सुद्धा कधीच एवढ्या बढाया मारत नाहीत. तूही ऐक दुर्योधन, अर्जुनाला पराभूत करणं हे द्यूताचे फासे टाकण्या इतकं सोपं नाही. शकुनीचे फासे इथं उपयोगी पडणार नाहीत. अश्वत्थाम्याचं ते बोलणं ऐकून आता शकुनीही संतापला. अश्वत्थाम्याला उद्देशून तो अद्वा तद्वा बोलू लागला. समोर उभ्या टाकल्या युद्धाचा विचार बाजूला राहून आपल्या पक्षातील योद्धे आपसातच भांडत आहेत हे पाहून पितामह भीष्मांना फार दुःख झालं. ते म्हणाले, पुरे, कुठलाही शहाणा माणूस आपल्या गुरुजनांचा कधी असा अवमान करत नाही. समोर युद्ध उभं ठाकलं आहे, आपल्यावर कोणती जबाबदारी येऊन पडली आहे याचा तरी विचार करा. वेळ, काळ आणि परिस्थिती यांचा विचार केल्याशिवाय आपण युद्ध जिंकू शकणार नाही. ही वेळ भांडणाची नाही. आचार्य, कर्णाला क्षमा करा. आपण सर्वजण एकत्र राहिलो तर अर्जुनाला थोपवणं अशक्य नाही, मात्र आपसात भांडत राहिलो तर ते मुळी शक्य नाही. पितामहांच्या बोलण्याचा मुख्य रोख कर्णावरच होता हे स्पष्टच होतं. कुठलाही शहाणा माणूस आपल्या गुरुजनांचा कधी अवमान करत नाही म्हणे, म्हणजे कर्णानं अवमान केला आहे असंच त्यांना म्हणायचं आहे. पण द्रोण किंवा कृप हे तथाकथित आचार्य कर्णाचे गुरुजन होते तरी कधी? एक वेळ कर्ण त्यांना गुरुजन म्हणायला गेला तरी ते कर्णाला शिष्य म्हणायला तयार होते का? आणि अजून तरी आहेत का? केवळ पितामहांनी केलेल्या शांततेच्या आव्हानाला प्रतिसाद द्यायचा म्हणून कर्णानं मौन धारण केलं. दुर्योधनाकडे वळून पितामह म्हणाले, युवराज, अर्जुन येतो आहे, युद्धासाठी सज्ज हो. पांडवांच्या अज्ञातवासाचा कालच संपला आहे. दर 5 वर्षांच्या काळात 2 अधिक मास येतात हे तुला कोणीही सांगेल. त्या हिशोबानं 13 वर्षांच्या काळात 5 महिने 12 दिवस मिळवले तर 13 वर्षे कधीच उलटून गेली आहेत. द्यूतात ठरलेल्या अटीप्रमाणे 13 वर्षांचा कालावधी पूर्ण झाल्याशिवाय प्रकट व्हायला तू समजतो तसा युधिष्ठिर मूर्ख नाही. अजूनही विचार कर. पांडवांची सलोखा करायचा असेल तर हीच वेळ आहे. तुला शांतता हवी की सर्व विनाशी युद्ध हवं ते आत्ताच ठरव. अजून ही वेळ गेलेली नाही. पूर्ण विचार करून तुझा निर्णय तूच घे. नाही पितामह, ताडकन दुर्योधन म्हणाला, मला युद्ध हवं आहे. प्राण गेला तरी मी त्यांना काहीही देणार नाही. हा माझा निश्चय आहे. सर्वजण युद्धासाठी सज्ज व्हा.
ठीक आहे, सेनापती या नात्यानं द्रोणाचार्य म्हणाले. गोधन घेतल्याशिवाय परत गेलो तर ते आपल्या पराभवाचं निदर्शक ठरेल. तेव्हा गायी आणि एक चतुर्थांश सेना सोबत घेऊन युवराजानं हस्तिनापुराकडे प्रयाण करावं. उर्वरित सेनेसह आपण पाचही जण अर्जुनाला इथंच अडवू. रणवाद्यांच्या आणि शंखांच्या आवाजानं पुन्हा आसमंत दुमदुमला. युद्ध सज्ज झालेला अर्जुन कौरव सेनेच्या दिशेनं चालून येत होता. अर्जुनाचा रथ कौरव सेनेजवळ येताच रथनिडावर बसल्या राजपुत्र उत्तरानं अश्वांचे वेग खेचले. रथाचा वेग काहीसा मंदावला. कौरव सेनेची व्यूहरचना लक्षात घेऊन अर्जुनानं तत्काळ दुर्योधनाचा पाठलाग सुरू केला. परंतु रथ आडवा घालून कर्णानं त्याला पुढे जाऊ दिलं नाही. आक्रमण, आक्रमण गर्जना करत कुरुसैन्य मत्स्यावर चालून गेला. अर्जुना, वीर असशील तर आधी मला सामोरा ये. बाणांची फैरी झाडून कर्णानं अर्जुनाला द्वंद्व युद्धाचं आव्हान दिलं. कर्णानं दिलं ते आव्हान स्वीकारून अर्जुन जागीच थबकला. नीच कुलोत्पन्न उन्मत्त सुतपुत्रा, तुझा मत्तपणा जिरवून नंतरच मी दुर्योधनाचा समाचार घेतो, असं म्हणत अर्जुनाही तेवढ्याच त्वेषानं कर्णावर बाणांचा अविरत भडीमार सुरू केला. कर्णबंधू संग्रामजीत, पुत्र वृषसेन, भानुसेन आणि सुषेन कर्णाच्या दोन्ही बाजूनी लढू लागले. रणवाद्यांच्या आवाजात सैनिकांच्या प्राणांतिक किंकाळ्या विरून गेल्या. सर्पासारखी वेडी वाकडी वळणं घेत जाऊन अचूक लक्षवेध करणारे सर्पमुख बाण, संपूर्ण लोहयुक्त असे नाराज बाण, काहीसे अवजड असे भल्ल बाण, शरीरात खोलवर जखम करून तिथंच रुतून बसणारे बस्तिक बाण, अत्यंत धारदार असे क्षुरप्र बाण, गिधाडांची पिसं लावले गृदपत्र बाण, जिवारी जखमा करणारे अत्यंत टोकदार असे वत्सदंत बाण, याखेरीज टोकांना अत्यंत प्राणघातक विषारी रसायनं लावलेले विषाक्त बाण, अशा कित्येक प्रकाराच्या बाणांचा रणभूमीवर खच पडला. दोघा योद्ध्यांच्या अंगावर लोह कवचे छिन्न विछिन्न झाली. अंगावरून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. परंतु कोणीही थकलं नाही की मागं हटलं नाही. रणवाद्यांचा कल्लोळ आणखीच वाढला. संग्रामजीत, संग्रामजीत, कोणीतरी हाका मारत होतं. रणवाद्यांचा आवाज भेदून त्या हाका कर्णाच्या कानात शिरू लागल्या. तात, काका संग्रामजीत, काका संग्रामजीत. बहुतेक वृषसेन, ज्येष्ठ पुत्र वृषसेन आक्रोश करत होता. कर्णाची एकाग्रता भंग पावली. हातातलं विजयी धनुष्य लडबडलं. मुखातून शब्द बाहेर पडले, बंधो संग्रामजीत.
बंधू संग्रामजिताला पाहण्यासाठी कर्णाचे डोळे इकडे तिकडे शोध घेऊ लागले. वृषसेनाला पाठीशी घालून लढणारा कर्णाचा भाऊ संग्रामजीत कुठं दिसत नव्हता. अंगराज कर्णाच्या दिग्विजयी मोहिमेत कर्णाचं सारथ्य करणारा, लहानपणापासून खांद्याला खांदा भिडवून प्रत्येक गोष्टीत सहभागी झालेला संग्रामजीत आपल्या मोठ्या भावाला दुःखात लोटून निघून गेला होता. परंतु संग्रामजीताला वीरगती प्राप्त झाली म्हणून युद्ध थांबणार नव्हतं. संग्रामजीताचे प्राण घेणाऱ्या अर्जुनाच्या कंठनालाचा वेध घेणं हीच त्याला श्रद्धांजली ठरणार होती. कर्णानं पुन्हा एकदा धनुष्यावरची पकड घट्ट केली, परंतु एकाग्रता भंग पावली ती पावलीच. शरसंधानाचा वेग शिथिल झाला तो झालाच. मस्तकात अनेक विचार उसळ्या घेऊ लागले. आता कोणत्या तोंडानं माता पित्यांना सामोरा जाऊ? त्याच्या पत्नीला, माझ्या पुतण्यांना काय सांगू? कर्णाच्या मनात भावभावनांचा आगडोंब उसळला. कर्णाची ती शोक संकुल अवस्था पाहून सारथ्यानं रथ वळवला. कर्णाचा रथ मागे वळलेला पाहताच अर्जुनानं पुन्हा दुर्योधनाचा पाठलाग सुरू केला. आता आचार्य द्रोण त्याच्या मार्गात उभे राहिले, परंतु त्यांना अर्जुनाला अडवणं शक्य झालं नाही. पित्याची दुरवस्था झालेली पाहून अश्वत्थामा पुढे झाला. अर्जुन आणि अश्वत्थामा यांचं ते द्वंद्वयुद्ध बराच वेळ चाललं. अर्जुनानं अश्वत्थाम्याला एवढं जर्जर केलं की त्याच्या संरक्षणासाठी कृपाचार्यांना धावून जावं लागलं, परंतु त्यांचाही पराभव झाला. आपल्या सैन्यातील एकेका ज्येष्ठ योद्ध्याचा पराभव होत चाललेला पाहून कुरु सैन्याला धीरच खचला. सैनिक वाट फुटेल तिकडे पळू लागले. पितामह भीष्मांनी त्या सर्वांना पुन्हा एकदा एकत्र करून अर्जुनावर निर्वाणीचा हल्ला चढवला, परंतु तेही अर्जुनाला अडवू शकले नाहीत. कर्णासह सर्वांनाच अर्जुनानं जर्जर केलेलं पाहून आता दुर्योधन स्वतःच अर्जुनाशी लढायला उभा राहिला. हातात शूल आणि प्रास घेतलेल्या सैनिकासह तो अर्जुनावर तुटून पडला. नागमोडी वळणं घेत निघाला दुर्योधनाचा एक सर्पमुख बाण खचकन अर्जुनाच्या कपाळावर जाऊन रुतला. त्याच्या मस्तकातून रक्ताची धार वाहू लागली, परंतु त्यानं युद्ध थांबवलं नाही. त्यानंही तेवढ्याच द्वेषानं दुर्योधनावर सर्पमुख बाणांचा भडीमार सुरू केला. तोच हत्तीवर स्वार होऊन पुढे आलेल्या विकर्णानं अर्जुनाला आव्हान दिलं, परंतु ते युद्ध फार काळ चाललं नाही. अर्जुनाच्या एका भल्ल बाणानं हत्तीच्या मस्तकाचा वेध घेतला. आपला विशाल काय हत्ती जमिनीवर कोसळतो आहे असं पाहून विकर्णानं दानकन खाली उडी घेतली आणि तो आत्मसंरक्षणासाठी दुर्योधनाच्या रथावर चढला. पाहता पाहता दुर्योधन आणि विकर्ण यांना घेऊन रथ युद्धभूमीपासून दूर जाऊ लागला. युद्धभूमीवरून पळ काढणाऱ्या दुर्योधनाला उद्देशून अर्जुन म्हणाला, थांब थांब दुर्योधन, असा भेकडासारखा पळतोस काय? थोडं तरी शौर्य दाखव.
शेपटीवर पाय पडता चवताळून उठल्या सर्पाप्रमाणे दुर्योधन उलटला. अहंकार दुखावला गेल्यानं आता तो अधिकच प्राणपणाने झुंजू लागला. अर्जुनानं दुर्योधनावर पुन्हा त्याच सर्पमुख बाणांचा वर्षाव सुरू केला. भीष्म, द्रोण, अश्वत्थामा आणि कृपाचार्य युवराजाच्या रक्षणासाठी धावून आले. बंधू वियोगानं दुःख गिळून कर्णही मित्राच्या मदतीसाठी आला. त्या सर्वांनी दुर्योधनाभोवती भक्कम मंडल उभारलं, परंतु त्याचा भेद करून अर्जुनानं दुर्योधनाला जर्जर केलं. एक जिवारी लागल्या विषारी बाणानं दुर्योधनाची शुद्ध हरपली. मूर्छित होऊन तो खाली कोसळला. सारथ्याला दुर्योधनाचा रथ दूर न्यायला सांगून कर्णानं पुन्हा एकदा अर्जुनावर निकराचा हल्ला चढवला. संग्रामजिताच्या हत्येचा सूड घ्यायचा तर अर्जुनाच्या विषारी बाणांची तमा बाळगून चालणार नाही. भात्यातून बाण काढणं, तो प्रत्यंचेला लावणं आणि ती कानापर्यंत खेचून लक्षवेध साधणं या तिन्ही क्रिया एकच झाल्या. सन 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 आवाज करत वेगवान बाण इकडून तिकडे धावू लागले. दोन्ही योद्ध्यांच्या अंगावर लोहकवचे छिन्न विछिन्न झाले. एकमेकांच्या बाणाने ते पुरते जर्जर झाले. परंतु परंतु हे काय? लक्षावर नजर का ठरत नाही आहे? हे असं गरगरल्यासारखं का होतंय? लोह कवच खिळखिळ करणारा खवाट्यात लागलेला हा बाण विषारी होता की काय? म्हणजे अर्जुनाच्या विषारी बाणाने डाव साधलाच तर? सारथ्यानं काही उपचार करायच्या आत कर्ण मूर्छित होऊन रथातच कोसळला. मूर्छा ओसरली तेव्हा घायाळ सैनिकांच्या विवळण्याचे आवाज कानावर येत होते. हळूहळू सर्व परिस्थिती कर्णाच्या लक्षात आली. इतर योद्ध्यांचीही तीच गत करून अर्जुनानं विराट राजपुत्र उत्तर याच्या मदतीने गायींचे कळप विराट नगरीकडे वळवले होते. पितामह भीष्म वगळता सेनापतीसह सर्वच प्रमुख योद्ध्यांची ती गत झालेली पाहून पळून गेलेले सैनिक हळूहळू युद्धभूमीकडे परत येत होते. सहज म्हणून कर्णाचा हात खांद्यावर गेला तर उत्तरीय जागेवर नव्हतं. त्यानं इकडे तिकडे पाहिलं तरीही ते कुठं दिसेना. चटकन एक शंका त्याच्या मनाला चाटून गेली. त्यानं मूर्छेतून सावध झाल्या दुर्योधनाकडे आणि अश्वत्थामाकडे पाहिलं. त्यांच्याही अंगावरची निळी उत्तरीय नाहीशी झालेली होती. आचार्य द्रोण आणि कृपाचार्य हेही आपल्या उत्तरीयांशिवाय तसेच उघडे बोडके उभे होते. झालेला हा पराभव खरोखरच मोठा अपमानास्पद होता. तुम्ही काय पाहत होता पितामह? तुम्ही का म्हणून त्याला अडवलं नाही? दुर्योधन खेकसलाच, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करत इतरांना उद्देशून पितामह म्हणाले, आता युद्ध नको, युवराजाला मध्ये घालून माघारी वळा.
शेवटी गोधन सोबत न घेताच परतण्याची वेळ आली. म्हणजे आचार्य द्रोण म्हणाले होते तसंच घडलं. विराटाचं गोधन तर हस्तगत झालं नाहीच, उलट शत्रूनं वस्त्रही हरण करून न्यावीत असा अपमानास्पद प्रसंग ओढवला होता. वृषसेनाच्या हातून संग्रामजिताच्या चित्तेला अग्नी देऊन कर्ण जड अंतकरणाने हस्तिनापुराला निघाला. युद्धदूत सुशर्म्याकडील समाचार सांगून गेला. राजा सुशर्मानं दक्षिणेकडून हल्ला करताच आपला कनिष्ठ पुत्र उत्तर याला नगरीच्या संरक्षणासाठी मागे ठेवून राजा विराट बंधू शतानिक आणि ज्येष्ठ पुत्र श्वेत यांच्यासह सुशर्म्यावर चालून गेला होता. त्या सर्वांचा पराभव करून सुशर्म्यानं आपल्या भावांच्या मदतीने विराटाला बंदिवान केलं. त्याचवेळी त्याच्या सेनापतीनं गायींचे कित्येक कळप हस्तगत करून त्रिगर्त देशाकडे वळवले होते. परंतु ऐनवेळी मध्ये पडून भीमानं सुशर्म्याचा डाव उधळून लावला. विराटाला बंदिवान करण्यास सुशर्म्याचे केस धरून भीमानं त्याला निर्दयपणे जमिनीवर आदळलं. लाथाने तुडवून काढून शेवटी त्याला जीवदान दिलं. सुशर्म्याला लज्जित होऊन मत्स्य देशाच्या सीमेबाहेर पडावं लागलं. अपमानकारक पराभव वाट्याला आला तरी दुर्योधन खचला नाही. मत्स्य देशावर केलेल्या आक्रमणाचा त्याचा हेतू साध्य झाला होता. संतापानं थयथयाट करत तो म्हणाला, अज्ञातवासाचा काळ संपण्यापूर्वीच ते प्रकट झाले आहेत. द्युतात ठरल्याप्रमाणे त्यांनी पुन्हा 12 वर्षाचा वनवास स्वीकारलाच पाहिजे. प्रतिकामी, असाच विराट नगरीला जा आणि त्यांना द्युतात ठरल्या अटींचं स्मरण करून दे. त्यांनी आणखी काही हालचाली करण्याच्या आत तो संदेश पोचता होणं गरजेचं होतं. दुर्योधनाची आज्ञा घेऊन प्रतिकामी तातडीनं विराट नगरीला निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.